मयत सरपंच santosh deshmukh अ, यांच्या हत्याराला लवकर लवकर पकडण्यात यावं आणि याच्या घटनेतील मुख्य मास्टरमाइंड शोधण्यात यावं आणि अटक करण्यात यावी अशी मागणी जी आता बीडमध्ये होताना पाहायला मिळते. सर्व पक्षीय बैठकीमधून अठ्ठावीस तारखेला मोठं भव्य दिव्य मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा मोर्चाची सुरुवात करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे या बैठकीमध्ये अ, त्यांची मुलगी देखील उपस्थित होती आणि या बैठकीचे ज्यांनी आयोजन केले सर्व पक्षीय नेते मंडळी आपल्यासोबत आहेत. बीडचे स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर आहेत. काय बैठकीत निर्णय झाला, कशी बैठक झाली आणि एकंदरीत काय तुमचा निर्णय झाला या मोर्चा संदर्भात?
काय मागच्या या अधिवेशनमध्ये या संदर्भातले संतोषजी देशमुख यांच्यावरती सर्व सभागृह सर्व पक्षाचे लोकांनी तिथं बोलले आणि बोलत असताना मुख्यमंत्री साहेबांनी तिथं हे जाहीर सुद्धा केलं की जे कुणी आरोपी असतील तर त्यांना आम्ही पूर्णपणे सोडणार नाही, त्यांना अटक करू. पण अधिवेशनामध्ये आमदार म्हणून मी बोलत असताना हे स्पष्ट सांगितलं होतं की अधिवेशन संपूस्तर ही काय मागणी माझी नाही, पूर्ण जिल्ह्याची मागणी, की अधिवेशन संपूस्तर गुन्हेगारांना जो मास्टर माइंड आहे हा वाल्मिक कराड, एक तर त्याच्यामध्ये दोन विषय, खंडणीचा गुन्हा एक दाखल आहे आणि दुसरा विषय आहे की तीनशे सात मध्ये सह तीनशे दोन मध्ये जे कट ज्यांनी रचलेला आहे हे हे काय मी म्हणत नाही, ते गावचे लोक म्हणतात आणि पूर्ण जिल्हा म्हणतात, तरी सुद्धा आणि आम्ही मागणी करतोय सीडीआर तपासा म्हणून. सीडीआर तपासायला काही पंधरा दिवस दहा दिवस असे लागत नाहीत हो. मोबाईल कंपनीला दोन मिनिटात आलं, अर्धा एक तासामध्ये सीडीआर रिपोर्ट येतो, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. मग कशामुळं एक तर तुम्ही तीनशे दोन मध्ये आरोपी करण्यासाठी उशीर करतात आणि एक ऑलरेडी जो गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये अटक तुम्ही करत नाहीत. एकदा पोलिसांनी आणि प्रशासनाने ठरवल्यानंतर अटक ही झालीच पाहिजे. त्यामुळेच आज जिल्ह्याच्या सर्वच पक्षांच्या लोकांनी, सर्व संघटना असतील, वकील संघ असेल, व्यापारी असतील, सर्व समाजांनी आज ही बैठक घेतली की येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला सर्व जिल्ह्यातून सर्व समाजाचे लोक रस्त्यावरती उतरणार आहेत.
नक्कीच पाहायला गेलं तर मसाजोगमध्ये तुम्ही असं देखील म्हणलात आता रडायचं नाही लढायचं आहे. दुसरीकडे नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कावतमन यांची अं, नियुक्ती करण्यात आलेली, त्यांना तुम्ही भेटणार आहेत का? आणि चार आरोपी अटक आहेत, मात्र तीन आरोपी एक सुदर्शन घुले आहे अपहरण करण्यामध्ये, त्याला अटक झाली नाही आणखी.
हे बघा, सगळ्यांची भावना त्या कुटुंबाकडे बघितल्यानंतर सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी येतं. पण आता लोकांनी हे समजून घ्यायला एक तर त्यांना आपण धीर दिला पाहिजे आणि सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने त्या कुटुंबाची सर्वच लोक जिम्मेदारी घेतात. पण त्यांच्या आजही त्यांचे जे ताई आहेत त्यांनी बोलताना जी भावना व्यक्त केली, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं की माझ्या वडिलांना न्याय भेटला पाहिजे आणि न्याय जर भेटायचा असेल तर लढावं लागेल आणि रस्त्यावरती सगळ्यांनाच उतरावं लागेल.
काय बैठकीत निर्णय झाला थोडक्यात सांगा.
मसाजोगची जी घटना आहे आणि संतोष अण्णाला न्याय मिळावा, त्या कुटुंबाला न्याय मिळावा, त्याच्यासाठी आज ही व्यापक बैठक या ठिकाणी घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये सर्व समाजाचे लोक या ठिकाणी होते, सगळ्या संघटनेचे, सगळ्या पक्षाचे. यांनी एकमुखी या ठिकाणी जिल्ह्यामधून या ठिकाणी निर्णय झालेला आहे की या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी खऱ्या अर्थानं आता लोकप्रतिनिधींनी सभागृहामध्ये लढाई या ठिकाणी लढलेली, परंतु आता रस्त्यावरची लढाई ही सामान्य माणसाला लढायची, म्हणून आज निर्णय झाला आहे की मोठा मोर्चा बीडमध्ये निघावा. त्यासाठी तारीख निश्चित झालेली अठ्ठावीस तारखेला या विषयामध्ये मोर्चा निघतोय. खऱ्या अर्थाने जे मारेकरी आहेत आणि त्याचे जे मोरके आहेत, मास्टर माइंड, त्यांना या ठिकाणी शोधलं पाहिजे आणि त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाले पाहिजे, अशी आमची मागणी.
काय आज मोर्चामध्ये मागणी झाली, कारण सर्व पक्ष आहे, तुम्ही देखील शिवसेनेकडून उपस्थित राहिलात, काय मागणी कराल आणि कसा मोर्चा असणार आहे?
आपण पण बघितलं, स्वर्गीय संतोषजी देशमुख यांची मुलगी दिदी या ठिकाणी राधा दिदी उपस्थित होत्या. त्यांनी बोलल्यानंतर इथं सर्व जे समाज, सर्व जे लोक जमले होते त्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं सगळ्यांचं. हा निर्घृण एवढा पद्धतीचा खून झाला, त्याच्यामुळे या बैठकीतून एकच झाली चर्चा की जोपर्यंत आरोपीला अटक केली जाणार नाही, या खुनाच्या पाठीमागे जे मास्टर माइंड असतील, जे सूत्रधार असतील, त्यांना तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी केला जात नाही, त्यांना अटक केलं जात नाही, तोपर्यंत बीड जिल्ह्यापासून मधून जसं कोपर्डीच्या घटनेच्या वेळेस, त्या ताईच्या वेळेस बीड जिल्ह्यामधून त्या घटनेची शांततेत मूक मोर्चाची सुरुवात झाली आणि त्याचं वादळ संपूर्ण महाराष्ट्रात झालं, त्या पद्धतीने या घटनेच्या बाबतीत सुद्धा संतोष देशमुखचा खून हा वाया जाणार नाही. जर आरोपीला जर प्रशासन पाठीमागं घालत असेल तर जनता रस्त्यावर उतरेल आणि त्याचा उद्रेक दाखवून देईल.
शेवटचा प्रश्न माझा फक्त एक, पोलीस अधीक्षक म्हणून नवनीत कावत यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, बीडचे आमदार आहात, या घटनेसंदर्भात तुम्ही त्यांना भेटणार आहेत, संपूर्ण घटनाक्रम कधी सांगणार आहात?
हे बघा, मला असं वाटतं आम्ही विरोधी बाकावर जरी असलो पण जेव्हा एस पीची बदली झाली आणि नवीन एस पी आपल्याकडे आले तर प्रशासन लक्ष घालते. पण आमची एस पी साहेबांना हीच विनंती आहे की आम्हाला कोणतंही राजकारण ह्याच्यामध्ये आणायचं नाही, पण जे काही ह्याच्यामधला मास्टर माइंड वाल्मिक कराड आहे ह्याला तीनशे दोनच्या तपासामध्ये घेऊन ह्याला लगेचच्या लगेच अटक करा, एवढीच आमची विनंती. आणि त्यांना आम्ही भेटून ही गोष्ट बोलणार पण आहोत.
नक्कीच आज सर्व बैठकीमध्ये, सर्व पक्षीय बैठकीमध्ये निर्णय झालेला की अठ्ठावीस तारखेला मोर्चा निघणार आहे आणि santosh deshmukh यांच्या मारेकऱ्याला कठोरात कठोर शासन झालं पाहिजे अशी त्यांनी मागणी केलेली आहे. Mumbai Tak योगेश काशीद, बीड.